नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण पाहणार आहोत सिल्वर कंपनीचा हार्वेस्टर, CombineHarvester आहे. मिनी येतो ट्रॅक टाईप हा हार्वेस्टर आहे, जो कमी वेळेत जास्त क्षेत्र कापणीसाठी ओळखला जातो. आणि जर तुम्हाला मोठ्या क्षेत्राची कापणी करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बेस्ट इन क्लास आहे, अतिशय चांगल्या प्रकारचा ॲव्हरेज दिलेला आहे कंपनीने. इथं क्लास क्लिनिंग इफिशियन्सी दिलेली आहे आणि फास्टेस्ट पेबॅक पिरियड आहे, म्हणजेच कमी कालावधीमध्ये मशीनची किंमत वसूल होते. या मशीनमध्ये बसलेला आहे multi cylinder vertical water cooled engine, direct injection आणि टर्बो चार्ज इंजेक्शन आहे, ज्यामुळे ह्याला अतिशय चांगल्या प्रकारची पॉवर भेटते. रेटेड जी पॉवर आहे ती शंभर एच पीचं ह्याच्यामध्ये इंजन दिलेलं आहे. रेटेड आर पी एम हे चोवीसशे आर पी एम आहे आणि इंजनचं सेटअप दीर्घकाळ सलग कामासाठी एकदम सक्षम आहे. सिल्वर कंपनीचा बघू शकता हा हार्वेस्टर आहे. हार्वेस्ट प्रो प्लस ह्या नावाने याची ओळख आहे. फ्युल टँक कॅपॅसिटी जी आहे ती दोनशे लिटरची फ्युल टँक कॅपॅसिटी आहे. डिझेल ऑपरेटेड इंजिन आहे आणि जी धान्य साठवण्याची टाकी आहे ती सोळा क्विंटलची आहे. एकशे साठ डिग्रीमध्ये जो त्याचा हॉपर आहे तो फिरतो, त्यामुळे आपल्याला धान्य हे कुठेही टाकता येतं आणि कमी वेळामध्ये आपल्याला ते ॲडजस्ट करता येतं. आणि ज्याचा जो थ्रेशिंगचा ड्रम आहे तो सहाशे वीस इंटू दोन हजार दोनशे मिलीमीटरचा आहे. व्हर्टिकल ॲक्सेस फ्लो आहे त्याचा आणि जो फॅन दिलेला आहे तो सेंट्रिफ्युगल फॅन आहे. फॅनचा जो डायमीटर आहे दोन हजार तीनशे सेहेचाळीस मिलीमीटरचा ह्याचा डायमीटर आहे. यामुळे धान्य अधिक स्वच्छ मिळते आणि नुकसान आपली खूपच कमी होते. या कंबाईन हार्वेस्टरमध्ये हायड्रोलिक स्टेपलेस स्पीड ट्रान्समिशन म्हणजे एच एस टी, त्यामुळे गती हळूहळू आणि अचूक कंट्रोल करता येते आपल्याला. ह्या हार्वेस्टरमध्ये जे ब्रेकचा टाईप येतो तो वेट फ्रिक्शन प्लेट असा येतो, ज्यामुळे जे जी ब्रेकिंग कॅपॅसिटी खूप चांगली आहे. ट्रॅक हार्वेस्टर असल्यामुळे ह्याचं पाचशे टू नव्वद इंटू पंचावन्न एम एमची ह्याची जी ट्रॅकची विड्थ आहे ती आहे. मिनिमम ग्राउंड क्लिअरन्स म्हणलं तर तीनशे वीस एम एमचा ह्याचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. त्याच्यामुळे हा अतिशय ओल्या चुक रानात किंवा चिखलाच्या रानात अतिशय चांगल्या प्रकारे हा चालू शकतो. शेतकऱ्यांना मित्रांनो, ह्याचं जर कटिंग विड्थ बघितली तर दोन हजार एकशे ऐंशी एम एम आहे. रील क्वालिटी जी आठशे आहे. रील टाईप आहे तो इलेक्ट्रॉनिक्स टूथचा रील टाईप आहे. हिडर जर बघितला आपण तर टेलिस्कोपिक हिडर आहे. यामुळे पिकाची कापणी गुळगुळीत आणि जलद होते. शेतकरी मित्रांनो, साधारणतः एक हेक्टर जे शेत आहे ते एका तासामध्ये याची कापणी होते. ह्याची जो ऑपरेशनची स्पीड आहे साधारणतः एक पॉईंट आठ ते पाच पॉईंट तीन किलोमीटर पर आहे, म्हणजे कमी वेळेत जास्त क्षेत्र कापणी हीच आहे याची खरी ताकद. शेतकरी मित्रांनो, हार्वेस्टर म्हणला की याचं एक वजन एक आपल्याला खूप महत्त्वाचं असतं की जेणेकरून हा आपल्याला चिखलात त्याच्यात अतिशय चांगल्या प्रकारे चालला पाहिजे. तर ह्याचं वजन आहे तीन हजार चारशे साठ किलो के जीचं ह्याचं वजन आहे. मजबूत बॉडी आणि संतुलित डिझाईन असल्यामुळे.